तर नमस्कार मित्रांनो, आत्ता सकाळ सकाळी मी आलो दुर्वा न्यायला आणि पाऊस काय आपल्याला सुट्टीत नाही. दुर्वाची तर आपल्या शेतात काही कमीच नाही रे, लय दुर्वा आहे आपल्या शेतात. आणि पाऊस रात्री पण पडलाय आणि आता पण टिपका टिपका बारीक नॉर्मल चालू आहे. आणि ह्या नॉर्मल पावसाने तर लय वैताग दिलाय. म्हणजे मोठा आल्याला परवडतो, पण हा नॉर्मल पाऊस नको, कारण ह्यानी कामं करता येत नाहीत आणि काहीच नाही, रिकामे दुखणे येतात. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता वाजले 4:15. आत्ता व्हिडिओ दिवसभर बनवला ना, पाऊसच चालू होता थोडा थोडा, मग पावसातच कामं करून घेतले, तर त्याच्यामुळे व्हिडिओ बनवलंच नाही. बैलांच्या जागा बदलल्यात, बैलांना वरच्या शेडमध्ये आणले, तर तिथं त्यांना खाली गवत खायला टाकलं, पण गवत नुसतं तोडविलं, त्यांनी खाल्लं काहीच नाही. मग त्यांना ड्रममध्ये कुट्टी खायला टाकली, तर कुट्टी खाते ड्रममध्ये. नवीन जागेवर खायला टाकलं ना तर ते असे खाली खातच नाहीत. आणि ह्यांना रात्रीच मी वरच्या शेडमध्ये बांधलेले, तर त्याच्यामुळं रात्रीपासून उपाशी होते ते, मग नंतर कुट्टी खायला लागले. मी त्यांना जास्तीची कुट्टी आणखीन आणून टाकतो. आणि हिऱ्याने बी तेच केले, गवत खाल्लंच नाही, कुट्टी खाल्ली राव. कुट्टी आणून टाकतो तुला हिऱ्या, तुला कुट्टी आणतो हा, थांब. कारण गवत तर त्यांनी कसलंच खाल्लं नाही, शेंडे पण नाही आणि काहीच नाही हिऱ्याने. आणि सर्जाची कुट्टी संपली का, कारण बराच वेळ झाला टाकली. सर्जेची आहे थोडी, पण आता बैलांना पण थोडा वेळाने कुट्टी आणून टाकतो. कुट्टी आहे खाली शिल्लक. मी खालून कुट्टी आणली जास्तीची, हिऱ्याला ठेवली, आत्ता लय मोठी ठेवली ह्याला. ह्याला एवढी कॅरेट एवढं पाऊन कॅरेट आहे ना, सरतच नाही. त्याने अगोदर अर्ध कॅरेट खाल्ले, आता एवढं पाऊन कॅरेट हिऱ्याला सरतच नाही. त्यांनी किती खाल्लं तरी. पाण्याची बकेट त्याच्या पुढे आहेच. बैलांना पण खायला टाकलंय मी. याच्यात बैलांचा प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला सांग का, सर्जा आहे ना, म्हणजे त्याची जागा एक फिक्स आहे. तो गव्हाणीला त्याची एक नंबरला जागा आहे खालच्या शेडमध्ये, तर तो <clears throat> जागा बदलली ना खातच नाही आणि असा ड्रमात ना सांडितो लय. तर त्याच्यामुळे त्यांनी गवत कसलंच खाल्लं नाही. तेच गवत ते खाली जे पायाखाली गवत आहे ना सर्जाचे, मी गव्हाणीत टाकलं असतं ना, त्यांनी भरपूर खाल्लं असतं. त्याला मी कॅरेटमध्ये इकडं कुट्टी ठेवली होती. नंतर ही कुट्टी बघा, त्यांनी बळच सकाळी ठेवलेली कुट्टी एक कॅरेट दोघात ठेवलं होतं बरं का, मला माहीत होतं खाणार. ते बघा, चिमण्याने तर थोडी पण नाही खाल्ली, सर्जाने थोडीफार खाल्ली होती. असं करतात बैल, जागा बदलली ना. आता चिमण्याची पण बरेच दिवस झालं गव्हाणीला एकच जागा आहे, तर त्याच्यामुळे हे साईडला पोट भरले ना तर उरलेली ड्रम ते सांडून टाकतात, शिंगाने खाली सांडतात. पण त्यांना आता सवय लावायची अशी बाजूला खायची. हे बघा, हे वासरू गव्हाणीत चारी पाय उभा होते, त्याला लांबून बांधलं ना तर ते गव्हाणीत येंगतं. हरण्या बी कधी कधी गव्हाणीत पाय ठेवतो चारी पण. पण आता सध्याला हरण्या नाही ठेवले, पण मी बकेट घेऊन आलो ना वासराला पाणी पाजायला, तर सगळं गव्हाणीत उभा होतं. ते पुढे कुट्टी नाही.
ही पिल्ली ही लय शांत आहे. हिच्या पुढे 2 कॅरेट कुट्टीचे ठेवलेत. कुट्टी संपली आता, पण कुट्टीची गरज पण नाही, कारण की बैलाला खायला टाकले मी. गावरान गुरं चरायला गेलेले आहेत. हरण्याला खायला टाकलं होतं, ह्याला खायला टाकलं होतं आणि जरशा गाय आपण चरायला गेल्यात, तर त्याच्यामुळं 2 कॅरेट कुट्टी ही ह्या पिल्लीला लागतेच. म्हणजे एवढी असेल ना तर ती तिला जेव्हा भूक लागते तेव्हा थोडी थोडी खाते आणि सांडू नको. काटवण्यात आलं होतं ते समोरचा आपला ऊस आहे. आपल्या गायाखाली तर छत्री आणलीस का? बर बर, येऊ का कुदाळ घेऊन तिकडं? नगर बरं जाऊ दे. आई आली होती आपल्या मुगाच्या शेंगा तोडायला. मी 2-3 दिवस आधी आलो होतो ना, मूग बघितला होता, तर मुगाच्या शेंगा तोडायला आल्या होत्या, म्हणून आई आली होती मुगाच्या शेंगा तोडायला. आईने छत्री वगैरे आणली. आपलं खालचं ऊसाचं शेत आहे ना, तर तिथं आपल्या गाया चरत्यात. मला आत्ता गंगा दिसली होती, पण पाऊस चालू आहे त्याच्यामुळे तिकडे जाणारच नाही. मी थांबलोय झाडाखाली, कारण छोटा छोटा पाऊस आहे ना, झाडाखाली लागत नाही, एकदा झाड ओलं होतं. आत्ता थोडे झाड कोरडे झालते. परत आईकडे छत्री आहे, मग आई आई आली ना, आम्ही दोघं छत्रीने घरी जातो. कारण की आता इकडं मी कुदळ घेऊन आलो होतो, थोडंसं आपलं पाणी काढून द्यायचं होतं, पण आता नकोच. हे आपल्या मुगाच्या शेंगा एवढ्या काल आणि आज 2 दिवसात आईने एकटीनेच तोडल्यात. आणखीन ह्याच्या अर्ध्याने निघतील, बास होतील. आणि मी तर भिजलो बाबा येताना, कारण की पाऊस चालू झाला होता. मी काटवणात पोहोचलो की पाऊस चालू झाला होता. आणि आता थोड्या वेळात आपले गुरं येतील. आता निघलेत काटवणातून गुरं, थोड्या थोड्या वेळात येतीलच गुरं. पावसाने भिजवलं. मी इथं होतो ना गाडीवरून, मी निघलो, अर्ध्या रस्त्यात गेलो की पाऊस सुरू झाला. मग म्हटलं आईला घेऊनच यावा, पण आई नाही भिजली, कारण की आईने छत्री नेली होती. चला आता मी छत्री घेऊन आले. आपले गुरं तर आले चरून, पण हे 2 गुरं वरच्या शेडमध्ये आलेत. खाली त्यांना पहिल्या जागा होती जागा, पण त्यांना सवय लागली वरच्या शेडमध्ये यायची पाऊस चालू असल्यावर, त्याच्यामुळे हे दोघं आलेत वरच्या शेडमध्ये. बाकी बैल इकडे आहेत. चिमण्या नाही भिजत नाही काय नाही, तर जिथं उभा तिथं बसला ना भिजत नाही काय नाही. ह्या गुरांच्या जागा बांधायचं होतं रात्री चिमण्याला, पण हे दोघं वर आले ना, आता वर आले तर वरच बांधू आणला. खिलरी आणावं लागेल मला इकडं. सीता थांब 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 थांब. गावरान चले इकडे इकडे वापस ये, थांब. हो बांधतो. हो नाही ते ए गावरान चल ये. अरे चल ना पुढे ये ना थोडा. गावरान थांब, दावच आणतो इथं.
हे खिल्लरी मी चरायला बांधली ती इथं गोट्याजवळच होती आणि हिला आता घरी बांधावं लागेल. भिजली ती, पाणी तर पिणारच नाही ती. त्याच्यामुळे काल ती भरपूर पाणी पिलेली, पण आज पाणी पिणार नाही, कारण की सकाळी तिला बांधलं तेव्हा बी पाऊस चालू होता आणि फक्त दुपारी थोडा पाऊस बंद होता, परत आता बी पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे आता खिल्लरी पाणी नाही पिणार, तिला घेऊन जातो तसाच मी घरी, कारण की भिजली ती मागापासून पावसात भिजती, त्याच्यामुळे ती पाणी तर काय पिणारच नाही. अरे हे हा गज पावसाळ्यात लय खोल राहावा लागतो, नाही तर मग ओल्या मातीत उपटून निघतो. मग परत खिलेरी रिकामी इकडे तिकडे जायला. चल घरी खिलेरी, चल पुढी. ए बाई चल ये, चल चल खिलेरी चल. आता खिलेरीला डायरेक्ट आणले वासरापाशी. मग परत हिला पाजायचंच नाही. आता 6:30 पण वाजलेत, 6:30 नाही 6 वाजलेत, 5:45. आज गुरं लवकर आले चरून ते गावरांगण ते, आणि आता 5:45 वाजलेत. पण आता पिले ना मग परत त्याला संध्याकाळी दूध पाजण्याची गरज नाही हिऱ्याला. ही काबरी बांधली मधी गंगाच्या जागेवर स्टॅलिन, गंगाला घेतले बैलाच्या जागेवर. हिथं दोन गुरांच्या जागा शिल्लक राहतात राव. ही वृंदाच्या गंगाच्या मध्ये एक दोन काड्या शिल्लक आहेत, म्हणजे ह्या दोन काड्यात एक गुर व्यवस्थित राहते. आणि इकडं लालीपासून ना ह्या वृंदापर्यंत हिथं भरपूर गॅप आहे, हिथं दोन गुरं राहू शकतात. पण जाऊ द्या, कारण स्टॅलिनला तिथं पण चांगली जागा आहे, काबरीला पण चांगली जागा आहे, वर गौरांग सीताला पण चांगली जागा आहे आणि वरच्या शेडमध्ये बैलांना पण सगळ्या गुरांना चांगली जागा आहे. तर त्याच्यामुळे आता एवढी जागा राहू दे रिकामी, एवढी राहतेच आता. कारण की हे बघा इथं ह्या कडेला एक गुर राहते आणि ह्या कडेला एक जनावर राहते. परत वृंदा जर पलीकडे सरकली तर वृंदाच्या मध्ये एक जनावर राहते, तीन जनावराला आहे जागा. पण दोन जनावर तर आणखीन आरामशीर बसतात. आपली गव्हाण आहे ना, त्याच्या गव्हाणीच्या एका बाजूला 8 गुरांची जागा आहे. तर आता इथं गुरं किती झालीत, पलीकडे राणी एक, शुभश्री 2, देवशिनी 3, लाली 4, ही वृंदा 5 आणि गंगा 6, म्हणजे इथं 6. तर दोन जनावर आणखीन आरामशीर बसते तिथं ह्या लाईनला. आणि पलीकडच्या लाईनला किती, 1 2 3 4 5 6. पलीकडच्या लाईनला आणखीन दोन गुरं बसतात, म्हणजे इकडून 8-8 गुरं बसतात. पण राहू द्या जरा मोकळंच आता, कारण की वरच्या शेडमध्ये बांधलेत ना गुरं.
आता भरपूर पाऊस चालू आहे बरं का. ते पाऊस आता काही काम पण करून देत नाही, म्हणजे सध्याला एवढे काही काम नाही, आपल्याला हुरडा पेरायचं एवढंच एक काम आहे. पण पाऊस येते चांगली गोष्ट आहे, जाऊ दे, मी तर काय कंटाळत नाही पावसाला. पावसामुळे एकदा मी आजारी पडलो होतो, म्हणजे पावसामुळेच आजारी पडलो होतो. आता व्यवस्थित झालोय, पण परत पाऊस यायला लागला. अरे असा पाऊस पडायला पाहिजे मोठा आणि दिवसा ऊन पडायला पाहिजे, मग जरा उन्हात काम वगैरे करता येतात, वातावरण चांगलं होतं. ऊन पडल्या पिकं पण चांगले येतात.